हॅलो, नमस्कार. कसे आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर जसं तुम्ही स्टार्टिंगला बघितलं की मी आज मलकापूर पांगरा हे जे आहे ते बुलढाणा जिल्ह्यामध्ये येतं. हे माझ्या आईचं गाव आहे, म्हणजे माझ्या आजीचं, मम्मीचं माहेर. तर मावशीच्या मुलाचं लग्न लग्न असल्यामुळे आमच्या इथे बाजार करायला मलकापूरमध्येच यावं लागतं. तर जर तुम्ही कोणी मलकापूरमधून असाल तर नक्की कमेंट करून सांगा. तर मावशीच्या मुलाचं लग्न होतं उद्या, म्हणजे शुक्रवारी, आणि गुरुवारचं मार्केट भरतं. तर भाजीपाला वगैरे काही घ्यायचा होता, जेवणाचा जो बे बेत होता त्यासाठी. तर आज आम्ही आलो होतो मार्केटमध्ये आणि नवरीसाठी आम्हाला थोडं काही सामान घ्यायचं होतं आणि नवरदेवासाठीही आम्हाला थोडं मार्केट करायचं होतं. तर अशा प्रकारे आम्ही मार्केटला आलो. एवढी गरमी होती ना तिथे, मी तुम्हाला सांगू शकत नाही. ॲक्च्युली मला उभं राहायला पण त्रास होत होता, पण काय करणार, मजबुरी होती. मला त्रास ह्यामुळे होत होता की मला ना कमरेमध्ये गॅप आला आहे, त्यामुळे मी जास्त ट्रॅव्हलिंग वगैरे किंवा रनिंग वॉकिंग वगैरे अजिबात करू शकत नाही. मला डॉक्टरनी बेड रेस्ट सांगितलेला होता, पण मी म्हटलं एवढंही बेड रेस्ट काय करायचं, लग्न एकदाच होतं, सारखं सारखं काही लग्न होत नसतात, तर एन्जॉय करूया. तर मार्केट वगैरे केल्याच्या नंतर आम्ही आलो घरी. मार्केटमध्ये मी जास्त काही शूट केलं नाही आहे, कारण की मला जमतच नव्हतं जास्त वेळ उभं राहायला आणि एवढी गरमी होती ना तिथे. कसे हे लोकं माळवं विकतात, म्हणजे भाजीपाला विकतात, त्यांचं त्यांना माहिती. एवढ्या गरमी गरमीमध्ये ताडपत्री लावतात आणि तेवढ्या गरमीमध्ये आपलं भाजीपाला विकत असतात. धन्य त्या माणसांना. खूप छान, म्हणजे मला बघून त्यांचं खूप क्यू पण येत होते आणि खूप छान पण वाटत होतं की मार्केट असं मार्केट आपल्याला मुंबई साईडला बघायला मिळत नाही. त्यानंतर आम्ही आलो घरी. घरी आलो, दुसऱ्या दिवशीचा हा प्रोग्राम आहे सकाळचा. तर नवरीला म्हणजे इथे आम्ही उचलून आणलेली, तर नवरीची वटी, पानवाटी आमच्यामध्ये बोलतात, तर ते करणं चालू होतं. तर म्हणजे जसं हिरवी साडीवरती तिचा साखरपुडा आपण जे बोलतो त्या पद्धतीमध्ये करण्यात येत आहे. तर इथे पानवटी चालू आहे. म्हणजे हा मावशीने जो कार्यक्रम ठेवलेला तो एकाच दिवशी उरकण्यासाठी ठेवलेला, म्हणजे त्या दिवशीच लग्न, त्या दिवशीच हळद आणि त्या दिवशीच पानवटीचा कार्यक्रम. तर इथे पानवटी चालू आहे. आवाज जो आहे तो मी म्यूट केला आहे, काही आवाज तुम्हाला ऐकायला येईल, पण बहुतेक मी आवाज म्यूट केला आहे, कारण की कसं ना तिकडे भरपूर चाव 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 चालू होती, त्यामुळे मी आवाज काही ठेवलेला नाही आहे आणि व्हॉइस ओव्हर करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर ही माझी आई आहे.
आणि ही माझ्या आईची आई, माझी आजी. तर आजीला पण थोडा कमरेचा त्रास असल्यामुळे तिला पण वाकता येत नाही. आणि ही पिंक ड्रेसमध्ये जी आहे ती मी आहे. माझा अवतार तुम्ही बघू शकता. सध्या मी म्हणजे थोडी तब्येत ठीक नसल्यामुळे तयार वगैरे काही झाली नव्हती. आणि हा जो व्हिडिओ काढते ती माझ्या मावशीची नात आहे, म्हणजे माझ्या मावस बहिणीची मुलगी, ती शूट करते. तर तिला जेवढं जमलं तिने तसं शूट केलेलं आहे. तर सॉरी, ॲक्च्युली पूर्ण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर नाही शेअर करू शकत. लग्नाचा व्हिडिओ मी शेअर नाही केला आहे याच्यामध्ये, कारण की झालं असं की भरपूर प पब्लिक वाढली होती आणि मोबाईलमध्ये माझ्या अजिबात चार्जिंग नव्हती आणि घरामध्ये बसून राहणं हे मला पॉसिबल नव्हतं मोबाईल चार्जिंगला लावून. त्यामुळे मी मोबाईल स्विच ऑफ झाला त्यानंतर बंदच करून ठेवला, चार्जिंगला लावला नाही. आणि मोबाईल बंद असल्यामुळे लग्नाचा जो व्हिडिओ होता तो मला शूट करता नाही आला, पुढे तुम्हाला कळूनच येईल. तर इथे पानवटीचा प्रोग्राम चालू होता. आमच्यामध्ये पानवटीमध्ये मुलीला म्हणजे असं दक्ष दक्षिणा देण्यात येतात, म्हणजे दहा, पन्नास, तीस, शंभर, दोनशे, जसं तुमची कॅपॅसिटी असते तसं ते मुलीला हळद कुंकू लावून खोबऱ्याची वाटी देऊन असं देण्यात येतं. तर ही बघा इथे मी आहे. तर हे माझ्या मावशीचं गाव पडतं वागदमध्ये, मलकापूर पांगऱ्यावरून तुम्हाला गाडी मिळते. एक वीस पंचवीस रुपये घेतात त्यांच्या गावी जाण्यासाठी. पण मावशीच्या गावी जाण्यासाठी भरपूर गाडीचा प्रॉब्लेम आहे. तिथे फक्त गुरुवारचा जेव्हा बाजार भरतो तेव्हाच तिच्या गावी जायला गाडी लागते. अदरवाईज तुम्ही जर मध्येच असाल, समजा संडे, सोमवार, बुधवार, तर तुम्हाला गाडी अजिबात मिळत नाही किंवा तुमची घरी जर गाडी असेल त्यांनीच तुम्ही जाऊ शकता. तर हे बघा, मला जास्त काही वाकता येत नव्हतं, तर मी अशी वाकून तिला म्हणजे हळदी कुंकू लावते. आणि माझा ड्रेस कोड तुम्ही बघितला असेल, मी काहीही घातलेला आहे. ॲक्च्युली खूप गरमी होती आणि मला राहवत पण नव्हतं, त्यामुळे जास्त मी काही एन्जॉय नाही केलं आहे लग्नामध्ये. कारण की बोलतात ना, आपण जेव्हा तब्येत ठीक नसली तर आपल्याला काहीच करण्याची इच्छा होत नाही. आणि एक कारण अजून पण तुम्हाला सांगते, मोबाईलमध्ये ना गरमी एवढी होत होती ना, तर मोबाईल हँग करत होता माझा मोबाईल, शूट करत होती ना तेव्हा तुम्हाला काही व्हिडिओ माझे अडखळत दिसत असतील, कारण की ना थांबून थांबून असं म्हणजे ना व्हिडिओ असे तुम्हाला दिसत असतील. झालं असं की तिथे ना भरपूर गरमी असल्यामुळे माझा मोबाईल पूर्ण हँग मारत होता. आणि ही दुसऱ्या दिवसाची व्हिडिओची क्लिप आहे, सॉरी ही पहिल्या दिवशीची, म्हणजे त्या दिवशी जी मुलाला हळद लावतात तो कार्यक्रम झाला, त्यानंतर त्याला आंघोळ घालण्यात येते, तो प्रोग्राम होतो आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, ह्या काही महिला आहेत माझ्या मावशीच्या, कोणी नातेवाईक आहेत, काही जावा आहेत, काही आजूबाजूच्या आहेत. तर इथे बघा अशा प्रकारे आमच्यामध्ये आंघोळ घातल्या जाते मुलांना. हे मावशीचे सगळे नातेवाईक आहेत गावामधलेच, आणि माझी मावशी, माझी आजी, मावशी, माझ्या मावशीची मुलगी, आम्ही असं पूर्ण परिवार होतो. म्हणजे जास्त मोठाही प्रोग्राम नव्हता मावशीने ठेवला, तिला छोटाच म्हणजे कार्यक्रम करायचा होता. तिच्या मुलाची इच्छा होती की मला चांगलं धुमधडाक्यात नाही करायचं आहे, तर नॉर्मल हे लग्न करण्यात आलं होतं.
हा आहे दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ, जेव्हा हळद फेडतात असं म्हणतात तो व्हिडिओ आहे. जेव्हा नवरी आपल्या घरी येते तेव्हा दुसऱ्या दिवशी नवरा आणि नवरीची हळद फेडली जाते. हळद फेडणं म्हणजे आंघोळ वगैरे करून त्यांना जी अंगाला हळद लावलेली असते ती धुण्यात येते, त्याला बोलतात हळद फेडणं. तर ही नवरी आहे. नवरी उचलून आणल्यामुळे सगळं तुम्हाला एकाच जागी प्रोग्राम दिसत असेल, कारण की नवरीचं गाव भरपूर लांब होतं, त्यामुळे नवरीला उचलून आणण्यात आलं होतं. म्हणजे उचलून आणणं म्हणजे नवरी जर लांबच्या गावी राहत असेल तर तुम्ही नवरदेवाच्या आजूबाजूलाच कुठेतरी त्यांना शाळा किंवा मंदिर असं देऊन तिथे त्यांना राहण्याची सोय वगैरे करू शकता. मुलांमध्ये जास्त हा प्रकार होतो, पण मुलीमध्ये कसं गरमी असल्यामुळे आम्ही लांबचा प्रवास टाळला, नको म्हटलं मुलीलाच इकडे म्हणजे तिच्या घरच्या लोकांनी इकडे बोलून घेऊया तर ते बरं पडेल. तर तशा प्रकारे आम्ही मुलीला उचलून आणलेलं, म्हणजे इकडे बोलवलेलं, कारण की मला पण कमरेचा त्रास होता, माझ्या आजीला पण कमरेचा त्रास होता आणि बरेचसे प्रॉब्लेम्स पण होते आणि एवढ्या गरमीमध्ये जाणं म्हटल्यावरती नको म्हटलं. तर मग नवरीची इथे हळद फेडणं चालू आहे. तर हळद फेडणीमध्ये आमच्यामध्ये दोन तीन कार्यक्रम घेतले जातात. एकतर नारळ वगैरे चावायचं आणि एकमेकांच्या अंगावरती पाच वेळेस थुंकायचं, पाणी टाकून किंवा मुकळ्या टाकून असं बोललं जातं. आणि दुसरा प्रकार असतो तो सुपारीचा. हातामध्ये सुपारी असते, ती सुपारी एकाने दाबून धरायची आणि दुसऱ्याने काढायची, असं दोन्हीकडेही केलं जातं. आणि तिसरा असतं ते हळकुंड सोडण्याचा प्रकार. तर तो माझा मोबाईल तुम्ही बघू शकता की हँग मारत आहे.
तरी मी काय केलं, मोबाईलला ना सावलीमध्ये घ्यायची आणि सावलीमध्ये व्हिडिओ शूट करायची, कारण की उन्हामध्ये जेव्हा मोबाईल यायचा ना तेव्हा तो हँग मारायचा, व्हिडिओ स्टार्टच होत नव्हती. तर आणि चौथा प्रोग्राम असा की एका मुलाला आणि एका छोट्या मुलीला नवरा नवरीच्या जवळ असं ताटात उभं करून आंघोळ केली जाते, जेणे म्हटलं जातं की त्यांना मूलबाळ लवकर होऊ दे असं म्हणजे असं म्हणण्यात येतं. त्यासाठी इथे माझ्या मुलाला मी म्हणजे आंघोळीला तिथे पुढे उभं केलेलं, कारण की छोटे मुलं अजून कोणीच नव्हते. तर एक मुलगा आणि एक मुलगी अशी ताटामध्ये उभे करून नवरा नवरी दोघेही मिळून त्यांना आंघोळ घालतात, जेणेकरून त्यांना बाळाची लवकर म्हणजे आशा असते की लवकर होऊन जाईल. त्यानंतर इथे असं म्हणजे वाजवण्यात येतं, वाजून खूप धूमधडाक्यातनी असं प्रोग्राम असा साजरा केला जातो आणि गाव मला गावाला सांगण्या सांगण्यात येतं की नवरीची हळद फेडणी झालेली आहे. तर हे बघा, नवरदेव असं पाणी टाकतो, त्यानंतर नवरी अशी पाणी टाकते नवरदेवाच्या अंगावरती आणि मग आंघोळ झाल्यावरती दोघांना सेपरेट बाथरूममध्ये जाऊन त्यांना स्वतः आंघोळ करायला लावतात व्यवस्थित आणि मग नंतर देवपूजेला पाठवतात. जिकडे गावामध्ये जे जे देव असतील त्यांना पाया पडायला वगैरे घेऊन जातात नवरा नवरीला आणि अशा प्रकारे मोठा कार्यक्रम साजरा करण्यात येतो. इथे मी थोडासा आवाज म्यूट केला आहे, कारण की इथे हसत होते सगळेजणं, त्यामध्ये तुम्हाला एवढं कळालं नसता गोंगाट काय चालू आहे. आणि मग ह्याच कार्यक्रमामध्ये हळद पण खेळली जाते, म्हणजे जे नातेवाईक असतात, मेहुणे असतात त्यांना एकमेकांना हळद लावली जाते. पण तो काही एवढा मी व्हिडिओ शूट नाही केला. तर हाच होता माझा छोटासा व्हिडिओ. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल किंवा तुम्हाला व्हिडिओ बघून जर काही प्रश्न येत असतील मनामध्ये की हे कसं आहे, ते कसं आहे, याला काय करतात, त्याला काय करतात, तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता विचारू शकता. तुमच्या कमेंटला मी नक्की रिप्लाय करणार. तर चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना bye bye. Shri Swami Samarth. Take care.
पक्की पक्की धर. ए, देवा. ए, बघू झाली काय बाई. माय माय.
सोडू नको.
बाई शेळ्या तुझी. ते.
वरचंच काढ, वरचंच काढ फक्त.
चांबड्याला घेऊ. अरे
काय माहित ना बायानं कुठं आंघोळ घालून ठेवली तर.
तिथं आहे ना हो ना, आणि साडीवरच आहे.
ए प्रा- प्राची प्राची सर ना प्राची, अहो इकडे वळ ना.